Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज धनत्रयोदशी आहे, तर सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी.
सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
अरे बाप. <laughs> हा चला, सो आज धनत्रयोदशी आहे आणि आज हे जे बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतंय याच्यासाठी आम्ही आज सकाळी खूप मेहनत घेतली आहे. बाहेर पण खूप छान केलेलं आहे असं आमचं डेकोरेशन. सो आज हां बाहेरचं जे डेकोरेशन आहे ते प्रतीकने केलेलं आहे. मधलं हे डेकोरेशन करायला त्याने मला मदत केलेली आहे.
हे डोकं हिचं आहे, ते डोकं माझं आहे.
हा, प्रतीकचं डोकं बाहेरच आहे, माझं डोकं.
आणि डोके मारी दोघांची.
हा, ते तर ऑब्व्हियसली असणारच होतं. सर ठीक आहे, सकाळी आम्ही एवढी जी मेहनत घेतली ती पहिले बघा आणि आताचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते.
आणि
सो आम्ही मस्त हे छान डेकोरेशन करतोय आता. हे छान मस्त लाल लाल आता बाहेरून उजेड येतो ना, त्याच्यामुळे तुम्हाला नीट क्लिअर दिसणार नाही, बट रात्री खूप क्लिअर दिसेल, मस्त दाखवेल रात्री. सो हे जे आहेत ना, हे ह्या आकाशकंदिलांचं आम्ही इथे लावणार आहे आणि ते लाल आम्ही इकडे लावले. कारण लाल का लावले, कारण जेव्हा हा जो लाईटाचा प्रकाश त्याच्यावर पडेल तेव्हा ते चमकतील. ठीक आहे, जाऊ दे आता. आता हे सांगते, फटाके आणलेले आहे भरपूर सारे. आज प्रतीक खूप काम करतोय बिचारा. हे मस्त दिसतंय, मस्त दिसतंय,
हा लावलं जरा डोकं लावलं, एक नंबर दिसतंय आता ते.
लावलं चांगलं. हो येस. आता नेमकं तू खाली लावलंय तर थोडं, हा तेच सांगत होते मी, थोडं खाली कर.
मग हे थोडं खाली कर. हमारे विचार कितने जुलते हैं ना.
हो झुलते. अर्ध हिंदी झालं का रे?
काय माहिती काय झालं.
कितने मिलते है असं म्हणायचं होतं तुला, जुळते मराठी शब्द आहे.
काहीतरी माझं ऐक.
ऐकलं वा माझ्या भांडण करतोय.
हिला ना इतकं पटवून द्यायला लागतं ना, काय सांगायचं तुम्हाला आता.
ते गोल करून दे ना प्रतीक, हे धरून.
माझ्याकडं काय काय करू राव मी.
हे बघा आज मी कशी रांगोळी काढली इथे, मस्त काढली ना. आणि डेकोरेशनचं पण एकदा दाखवते. हे बघा, ही रूम अशी मस्त डेकोरेट केली आहे. इथे मस्त फोटो सेशन करता येईल. आणि बाहेर तर दिसणार नाही, पण हे लाल लाल जे दिसतंय की नाही, हे मस्त आकाशकंदील लावले. संध्याकाळी दाखवेल ते बाहेरचं. आणि आता आमचा दरवाजा दाखवते. हे बघा, हवी दोघी साईडला जे आणलं होतं ते लावलं. तोरण तर लावलेलंच होतं वास्तुशांतीच्या वेळेस. आणि इथे मस्त आकाशकंदील लावला, एक उरला होता तो. सो असं मस्त डेकोरेशन केलं आम्ही आमच्या घराचं. सो आता आहे ना, हे पण त्या ज्या रंगवल्या होत्या त्या रंगवल्या, पण त्या आता आज प्रतीक दिवे लावते. हे तू तुझ्या आवडीने चूज केले का कलर?
नाही, ते 6 सेट उचलले मी डायरेक्ट.
सहाचा सेट डायरेक्ट उचलला का? पण हा सहाचा सेट नव्हता प्रतीक, तीनचा सेटमधल्या ह्या दोन होत्या आणि ह्या त्या होत्या.
अरे तिथं 6 6 ठेवलेत ना तू, ते 6 उचलले मी असं म्हणतो.
ठीक आहे ठीक आहे, it's okay, चांगलं आहे. तर आम्ही आज सहा पणत्या लावतोय, तर तुम्हाला अरे त्यातलं चांगल्या घे ना वाती.
आहे हे सगळं बिघडतच आहे.
आयुष्यात पहिल्यांदा करतोय बाई.
हा, खरंच आहे. आई म्हणालाच आहे की प्रतीक काही हेल्प करत नाही, पण यावर्षी त्याने खरंच खूप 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 हेल्प केली आहे. बरं ना प्रतीक, तुला बघ सगळेजण म्हणतात लग्नानंतर किती बदल झाला प्रतीकच्या आयुष्यात.
हे उदाहरण, जागतं उदाहरण.
<laughs> लग्नाच्या आधी खरंच तो काहीही करत नव्हता, आता तो पुष्कळ करतोय.
लग्नाच्या आधी कोडिंग शिवाय दुसरं काहीच केलं नाही मी.
बरं, माझा ड्रेस दाखव ना प्रतीक एकदा सगळ्यांना. कशी दिसते?
खूप छान, सुंदर.
बॅकग्राऊंड वगैरे कसं दिसतंय ना?
हा, मी बॅकग्राऊंड बद्दलच बोलत होतो. नाही <laughs> नाही, छान दिसते अबोली, खूप छान दिसते.
हा ड्रेस न्यू घेतला आम्ही. लाईट लावले जरा माझ्या डोळ्यात. हा, आता कसं दिसतंय की नाही?
हा.
आज प्रतीकने पण न्यू न्यू शर्ट घातलाय व्हाईट कलरचा. त्या बाटलीनेच होत, त्याच्यानेच पटपट ओतलं जाईल. हे असं किती वेळ आपण करत बसणार आहोत? हे बघ, ही वात ना अशी याला पूर्ण भिजवायची असते आणि मग ही अशी बाहेर काढायची तर ती पेटेल. पण तेल लागलंच नाही तर कशी पेटेल ती?
बरोबर आहे तुझं. अच्छा, असं करायचं का? ओके. सोपी कामं जमतच नाही मला.
तीन ह्याच्यात घातलीच नाही.
नाही, मी म्हटलं
माझा हात लागल्याशिवाय कोणताच काम होऊ शकत नाही तुझं.
तेच ना, मग तू लक्ष्मी ना घरातली, मग कसं काय काम होईल? काल आम्ही फटाके आणले, नाही नाही म्हणता 3000चे फटाके खूपच महाग झालेले आहेत. नाही नाही म्हणता आम्ही एवढे फटाके आणले की काय बोलायलाच नको. हो, आधी आपण फटाके घ्यायचो तर एवढे महाग नव्हते, पण आता इतके महाग फटाके झालेत की म्हणजे छोटीशी कमीच फटाके घेतले तरी पण 3-3.5 हजार खर्च झाला आहे. फटाके खूपच महाग झालेत आणि धूर पण प्रचंड वाढला आहे. पण यावेळेस पहिली दिवाळी आहे म्हणून आम्ही फटाके आणलेत आणि आमच्याकडे कोणतरी येणार आहे पाडव्याला, त्यामुळे आम्ही त्यासाठी फटाके आणलेत. काल
सो गाईज, हे बघा, हे जे तुकडे आहेत ना, हे का केले असतील चौकोन चौकोन? तर आपण जे दिवे लावतो तो दिव्याच्या खाली तेल ओघळत ओघळत येतं ना, तर डाग पडतात जमिनीला. म्हणून प्रतीकची आयडिया आहे की चौकोन चौकोन तुकडे कर आणि त्याच्यावरती दिवे लाव.
अबोलीने आज मस्त रांगोळी काढलेली आहे आणि आम्ही इथे असं मस्त छान, ह्याला काय लटकन म्हणतात ना,
हां, डेकोरेशन करायला. हे बघा, हे दिवे लावले.
लटकन लावलं. अबोली जाऊ, एक मस्त फोटो काढू एक. इकडे बघ.
मी शिकवलं ते लक्षात आहे ना?
हो, हे बघा ठेवते. बरोबर. या साईडला पण ठेवते.
छोट्या पण ते छान दिसतं ना.
एक इथे रांगोळीवर ठेव.
हा, मध्ये ठेव ना एक. मस्त दिसते बाल्कनी.
लावले.
छान सुंदर.
बरं, आज आज कोणत्याची सुंदरी फोडायची थोडीशी?
करायचे का आज?
अरे मग थोडंसं करायचं असतं ना.
मग ते संध्याकाळी करणार आहे ना आपण?
मग आता संध्याकाळ झाली.
संध्याकाळी म्हणजे घरी आलो करणार आहे ना?
पण तिकडच्या घरी पण आई बाबा पण दोन दोन करतील ना.
बरं ठीक आहे.
एकच पाकिट घेऊन जाऊ वाटल्यास.
हा, एकच पाकिट. ते हे आपण एकच पाकिट घेतलंय ना का दोन घेतले?
जास्त हे छोट्याचं एकच घेतलं आणि मोठे दोन घेतले. हे नाही घेऊ, हेच घेऊ फक्त. एवढं पुरे झालं.
ठीक आहे ठीक आहे.
चलो. ए बघ, ज्वेलरी शॉपला गर्दी बघ. आज धनत्रयोदशी आहे ना, म्हणून सगळेजण धन म्हणजे संपत्ती पण आहे आणि धन म्हणजे आपलं आरोग्याचं पण आहे, सगळं आहे ना.
हो ना. हो.
आज घेतात सोनं. तुझे कधी इतके वर्ष केली नाही ना, म्हणून ते
उदबत्ती
सगळ्या वर्षात एकदाच करावं लागतं मला.
उदबत्ती हाताला लागल.
सगळे इतके वर्ष न केल्यामुळे आता एकदमच करायला लागतं. माझी पेटली पहिले.
त्याला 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 लावते तिच्या याला.
ए लाव ना. हा चमकती का बनते?
उदबत्ती लागल.
हा चमकला आता.
ह्याच्यात तरी नीट तरी काम.
दिनदिन दिवाळी, दिनदिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बाबांचा, आई बाबा कोणाचे, लक्ष्मणाचे.
गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाचा, लक्ष्मण कोणाचा, आई बाबाचा.
पहिल्यांदाच करतोय मी, कधी केलं नाही असं. बाहेरच उडवलंय मी नेहमी.
लहानपणी करत लहानपणी करत होता.
नाही, बाहेरच उडवलंय ना पण मी नेहमी, घरात नाही उडवलं.
हा, बाहेर. आजीकडे नाही का ते शेणगोळे करून शेणाचे.
सेम डायलॉग परत रिपीट केला.
हातकार मला शंकरपाळे दाखवू दे. काल शंकरपाळे केले होते, सो आज त्याचा नैवेद्य दाखवला आहे. आणि इथे अरे फुलं व्हायला मध्ये दिसत नाही. इथे धने गूळ आणि आज धन्वंतरीची पूजा म्हणून थोडंसं सोनं म्हणून अशी अंगठी वगैरे ठेवलेली आहे, त्याची पूजा केली. मस्त देवाची वगैरे पण पूजा केली. ते लिहिलंय धन्वंतरी माता प्रसन्न.
सो गाईज, छान मस्त पूजा वगैरे झाली आहे आणि हे पण सुसुंदरी सुरसुरी जे आहे ते पण उडवले. आणि ना माझा आकाश कंदील दाखवतो तुम्हाला एकदम मस्त. हे देखो, दिसला का? इकडनं दिसला.
मागच्या साईडने काय ना, का तुला स्वतःला पण दाखवायचं?
आ? आज आकाश कंदील दाखवायचा होता ना रे मला.
Okay okay.
So guys, हे बघा, हे आहेत चकल्या ज्या आईंनी केल्या, केवढ्या केल्या आहेत बघा, एवढ्या मोठ्या. मात्र त्यांनी एकटीने केल्या एवढ्या. 3 वाजेला केल्या, सुरुवात केली, 5 साडेपाचपर्यंत केली. सो आज मस्त चकली वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही जेवायला बसतो. आता आज जेवायला गिलक्याची भाजी, पोळी आणि आज लसणाची चटणी, गुलाबजाम काकूंनी केले होते, खालच्या काकूंनी, तर त्यांनी आणून दिले. सो ते चला आता जेवण करते. आता चेंज केलं, फटाफट स्वयंपाक केला, जेवण करायचं आणि मग काय थोडंसं सुसुंदरी परत फोडवायची.